गाझामध्ये ओलीस ठेवलेल्यांच्या कुटुंबियांनी इस्रायलमध्ये निषेध आंदोलन केलंय. तेल अवीवमध्ये संरक्षण मंत्रालयाच्या मुख्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. इटली आणि कझाकस्तानमध्ये नव्या आर्थिक भागीदारींवर स्वाक्षरी झाली, ज्याच्यामध्ये ऊर्जा, एरोस्पेस, कच्चा माल आणि प्रशिक्षण या क्षेत्रांचा समावेश आहे. देशाच्या दंड संहितेमध्ये सुधारणा करण्याच्या सरकारच्या कायद्याविरोधात स्लोवाकियामध्ये रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. इक्वेडोरमधील टीव्ही स्टेशनवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी 2 संशयितांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील आणखी 2 जण फरार आहेत, ही माहिती पोलीस कमांडर यांनी दिली आहे. हुथी बंडखोरांवर अमेरिकेचे हल्ले सुरूच राहतील अशी माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी दिली आहे. तर लाल समुद्रातील जहाजांवर अतिरेक्यांचे हल्ले सुरूच आहेत असंही ते म्हणाले.